गालावर आली आणि अंगात भरलंय वार, ही फिरतीची बाधा झाली.
अरे रक्त होतय धडधड लाली गालावर आली, आणि अंगात भरलंय वार, ही फिरतीची बाधा झाली.
आता अधीर झालो या मग बधीर.
अरे बापरे, पोलीस कोणाच्या घरी चालले? माझ्या घरी तर नाही चालले? नाही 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 नाही, मी घाबरत नाही, घाबरत नाही मी.
मावशीबाई, पप्पू हागवण्याचं घर कोणतं आहे?
काय पप्पू? हा हा, माहिती आहे, माहिती आहे मला. चला चला, दाखवून देतो मी, चला.
चला पुढे.
अरे बापरे, मनीषानं रिपोर्ट दिला वाटते पप्पूच्या नावाचा. हा हा, मनीषाचा आणि पप्पूचाच काहीतरी घोटाळा आहे. मला काय, मी घर दाखवून देतो. हो बाई बाई, सविताच्या मांग पोलीस कुठे कुठे चालले आता? माय गुड्डीनं तर रिपोर्ट नाही दिला सविताच्या नावाचा. नाही नाही, पण सविताच्या नावाखाली गेले असते मग सविताला पकडून गेले असतं. नाही नाही, कुठेतरी चालले वाटते, पाहू दे बरं.
मावशीबाई, जा तुम्ही आता घरी.
कोण? मी आवाज देतो ना, माझ्या ओळखीची आहेत ना ती, माझ्या मैत्रिणीची ननदच आहे, पोराची आई. पप्पू पाहिजे ना तुम्हाला? थांबा थांबा, आधीच थांबा, मी त्याला बोलवून आणतो. शकुनाबाई आहे काय हो शकुनाबाई घरी? कोण? सविता आहे काय? हा हा, मी सविता. थांब आली. कोण का साहेब, हे पोराची आई होय. थांबा, मी दोघे मायले गेले आणतो बाहेर. मावशीबाई, आपलं काम करा तुम्ही, टाइमपास नका करू. या ना सविताबाई.
थांबा साहेब, घाई नका करू.
आई, कोण आवाज देऊन राहिलं? थांब सुलोचना. म्हटलं कोण आहे? सविताबाई, किती आवाज येतो तो जोरात जोरात बाहेरून, डायरेक्ट घरात आलं पाहिजे. आता माय शकुनाबाई, कशा गोष्टी करतो तू? मला म्हणतो डायरेक्ट घरात आलं पाहिजे. माझ्यासोबत कोण आहे माहिती आहे का तुले? पोलिसात पोलीस. पप्पू हागवण्याचं घर विचारलं मले, मी म्हटलं मला माहित आहे, आणि तू म्हणतो डायरेक्ट पोलिसाला घरात आहे. शकुनाबाई, त्या घरी पोलीस आले. पोलीस कसे काय, कुठे आहात? सविताबाई, पोलीस घेऊन आली का तू? कोण? काय केलं माझ्या पप्पून? शकुनाबाई, मला माहित आहे का काय केलं तर? मी फक्त घर दाखवलं, काय गुन्हा केला काय? आई येतो मी. पप्पू, दोन्ही दरवाजांनी उभे आहेत बरं, ते तुले एकदम पकडून घेतील, त्याच्यापेक्षा तू दरवाजातून जाय. पप्पू, लपू नको तू. तुले मी कालपासून विचार राहिली, तू काय केलं काय केलं. पप्पू, भयाना भयाना.
सविता काकू, तुम्हाला काय गरज होती का माझ्या घरी घेऊन यायची पोलीस आले? तू दुसऱ्या जवळ दाखवून देते, फोन करते मले, मी पळालो असतो तू.
अहो माई बाई, मला काय माहित बापा, मी चालली चालली मी. पप्पू, आवाज दिला पोलीस आहे ना, मी चालली बापा.
बापा पोलीस दादा, मला पहिलेच भय लागते तुमचा. चल चालली मी.
पप्पू हागवणे ना तुम्ही?
हो हो साहेब. काय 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 झालं, काय झालं?
तुमच्या नावाची कंप्लेंट आहे मनीषाने केलेली. ओळखता का मनीषा कोण आहे?
साहेब मै मै सुनबाई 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 आहे ते.
चला तुम्ही पोलीस स्टेशनला चला.
साहेब मी काहीच नाही केलं, मी काहीच नाही केलं. चला तुम्ही काही नाही केलं ना, हे पोलीस स्टेशनला सांगा तुम्ही, इथं नका सांगू. चला साहेब, माझ्या पोरानं काही नाही केलं. हो साहेब, काही नाही केलं ना मावशीबाई? चला मग, तुम्ही जर जास्त बोलसाल ना तुम्हाला घेऊन जाईल. चला पप्पू शेठ.
साहेब साहेब मी काही नाही केलं साहेब, साहेब मी काही नाही केलं साहेब.
चला तुम्ही साहेबासमोर सांगा काय आहे तर. पप्पू पप्पू कोणाबाई लढू नको शकुनाबाई. लढू नाही तर काय हसू काय? माझ्या पोराले पोलिसांनी पकडून नेलं, तुला खुशी झाली काय? काही गरज होती काय तुला माझ्या घर दाखवायची? शकुनाबाई तू अशी कोण बोलून राहिली मला? मला असं दाखवलं का? अजून कोण दाखवलं असतं? त्याच्याने घर दाखवायची काही चुकी झाली काय? अहो माई बाई, मला काय माहीत तू अशी बोलशील म्हणून फुकट नसती आली मी. मग कामधंदे सोडून त्या नांदी लागली मी. आई घ्या ना आता. हा तुमची भावजाई पाय ना शांती, तिचीच कलाकारी भाई आहे सगळी. हा सुलोचना बरोबर ओळखलं तू. हेच घुसते कायच्या कायच्या shantabai, मला बी तसंच वाटते. शकुनाबाई मी चांगलं करायसाठी आली तुझ्या घरी, घर दाखवायसाठी तुम्हाला हुशार केलं, पण तू मलाच म्हणून राहिली घर काय दाखवलं म्हणून. पाहि ना दोन जीवाची सून सोडून आली ना मी ते काम करायसाठी, आणि काय जाणलं त्यामुळे भाजले तू अशीच करत असेल म्हणून त्या भाजले ते गुण नाही गायब.
मला कोणती पडली आणि इले कोणती पडली?
सुलोचना तू हसून राहिली काय? पप्पू जेलात गेला ना, पप्पू पोलीस स्टेशनला नेलं ना त्याला. पप्पूले लावला शंकरले फोन लाव लवकर, नाही तर वावरातून बोलवणार शंकरले लवकर. घे ना म्हणा आता, मले म्हणते पप्पू रे पप्पू पप्पू. सखाराम भाऊ काय पेरलं वावरात अजून? आली सविता, आली आली काय आली काय? सविताला सगळं माहित आहे. थांब शांताबाई, मी स्त्री चौकशी करतो. वा रे वा, बरं करता ब्रह्महत्या. काही लोकात चांगलं करायला पावा तर वांगलं मानतात.
सविताबाई
काय झालं सविताबाई? कोण बडबड करत चालली रस्त्यानं? शांताबाईची ननद भले गुणाची आहे म्हणून तर शांताबाई तिला विचारपूस करत नाही. शांताबाई तुझेच बरोबर आहे, अशा बैले काहीच विचारपूस केली नाही पाहिजे. पाहू ना सविता, काय झालं तुला माहित नाही का शांताबाई? पाहि ना पप्पूले पोलिसांनी पकडून नेलं ना, मनीषानं रिपोर्ट दिला म्हणे ना. शांताबाई तुला सांगतो, असंच पाहिजे होतं त्या पप्पूले, त्या रिंकूले बी किती तकलीफ दिली. खरंच का सविता? कधी आता? शांताबाई पाहिजे चालले तर पोलिस घेऊन चालले त्याले.
ते ननद ते भासून मला टेमलून राहिले, पप्पू रे पप्पू रे पप्पू रे.
अरे बापरे, मला वाटलंच काहीतरी आहे. शंकर तर वावरांदी आहे. चल मी शंकरला सांगायला जातो.
सविता, कायच्याबद्दल सविता? तुला माहित आहे काय काही? सगळं माहित आहे शांताबाई तुला. मला बी माहित आहे. आता पाहिलं नाही काय, पप्पून मनीषाला किडनॅप केलं होतं, जंगलात नेलं होतं. मी तर जातो म्हणून मनीषाला विचारायला, मला टाइम नाही भेटला म्हणून. पण तू सांग सविता, कायले असे गुण करावं लागतात? आता लग्न झालं ना तिचं, तू बी लग्न करून घे एखादी पोरगी पण. महिना गेला की नांदी, 2 महिने गेले की नांदी. तू सांग, हातानं बिबे भरणार की नाही? जाऊ दे शांताबाई, आपल्याला काही करायला नाही लागत. चल शांताबाई, चालली मी. का शांताबाई, तर आता माझ्या घरी येणं सोडूनच दिलं. काय करतो सविता? कोणी बी आपण गेलं की काही बोलत राहते, ऐकीन काय कोणी मग? तू बी काही तोंड तुझ्या हातचं आहे काय? जाऊ दे, काही वाद घालायला पुरत नाही सविता. चल, चालली मी घरी. त्यापासून विचारपूस करून घेते शांताबाई ते. आता म्हणतो चालली मी घरी. सविता, चल मग त्या घरी येतो मी. जीव खाऊ घालतो फक्त मला, लय भूक लागली. जाय त्याच घरी जाय तू, मला तर जेवायला नाही काही, तुला कुठून जीव घालू मी? जीव खाऊ घालजो. शांताबाई, शांताबाई, इकडे इकडे, एक मिनिट, एक मिनिट इकडे. शांता मावशी, तुझ्या जो माझ्या घरी, मला लय उशीर झाला. एक मिनिट आता ये शांती, काम आहे ना. काय झालं शांता मावशी, लवकर सांग, लय वेळची आम्ही बाहेर, माझ्या नाताईले पा लागते मला. शांती, त्या भाषेला नेलं ना पोलिसांनी पकडून, आताच नेलं माझ्या दारातून, म्हणून तुम्ही बाहेर आली. माहित आहे का तुले? नाही शांता मावशी, मला नाही माहित. माहिती बाई कोण हो? आम्हाला निमित्त बापा, 2 पोलीस होते. नैना साहेब नैना साहेब करत पप्पूले नेलं ते ना. जाऊ दे शांता मावशी, सगळ्याच्याच घरोघरी आहे, ते ते बिचाऱ्या ते मिटूनच जाईन. चल शांता मावशी, तू काही टेन्शन नको घेऊ, आपस ते पायात बसतील. नाही शांती तर अशी समजते की मला काही माहीतच नाही. बापा, ननद होईना जरी झालं तरी भाषा होईना, त्याचे घराने कायले करेन. मनीषा, तुला सांगितलं ना तू नाराज नको हो म्हणून, त्याला बी सजा भेटीनच. मनीषा, तुला समजून नाही राहिलं काय? मनीषा, तू शांत होय. सकाळी मी पोलिसाला फोन केला, अजून केलं नाही का अरेस्ट म्हणून. ते म्हणत आता चाललोच आम्ही, तू अजिबात टेन्शन नको घेऊ मनीषा. काही नाही संदीप, हे लोक असेच घुमवतात, काही करत नाहीत. मनीषा, त्याने जर ॲक्शन नाही घेतले ना, आपण त्याच्याही वर जाऊ. तू अजिबात टेन्शन घेऊ नको, त्याला सजा झालीच पाहिजे.
अरे बापरे, तुम्ही टेन्शन मध्येच आहे काय?
पप्पूला सजा झाली पाहिजे. संदीप, मनीषा, गंगूबाई, तुमचं सगळ्याचं म्हणणं साक्षात झालं. आताच नेलं पप्पूले पोलीस आहे ना. शांता काकू, खरंच काय? तुम्हाला कोण सांगितलं? अरे मी पक्की खबर गाऊन आली. सविताने सांगितलं मला, शेवंता मावशीने सांगितलं मला, तिच्या दारातूनच घेऊन गेले. अरे मनीषा, तुला म्हटलं ना मी जे म्हणतो ते करून दाखवतो म्हणून. झालं मन शांत?
पाय आता समजेन पप्पूले कोणाला तकलीफ कशी द्यावं म्हणून. शांता काकू, सविता ताईले नका सांगू, तिला अजून टेन्शन येईल. तुम्ही कोणालाच नका सांगू शांता काकू.
नाही नाही मनीषा, मी कोणालाच नाही सांगत, फक्त तुझ्याकडे सांगायला आली मी. चल चालली मी लायब्ररीच्या बाहेर आहो. तुला सांगतो मनीषा, जसे कर्म केले तसं त्याला फळ भोगा लागते. लय मारला होता तो किती दिवसापासून, माझ्या रिंकूले बी त्यानं लय तकलीफ दिली. पाहून घे आता त्याची पायली भरली. पाहून घे मंडळी, तुम्ही सर्वांना म्हटलं कमेंट करून पप्पूला जेलात टाका, पप्पूला जेलात टाका. पा त्याची पायली भरली, आता ऑटोमॅटिक पोलिसांनी पकडून नेलं. आता गेला पप्पू जेलमध्ये. आता पाहिजे बाकीच्याची कशी मजा येते. शांताराम भाऊ बी पा कसे करतात आता, वय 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 करतात ते आता बहिणीसारखे.
चला मंडळी, तुमची साथ आहे ना शांताबाईले?
शांताबाई मनापासून तुमचे धन्यवाद करते. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. मनीषा, फोन आला मला कोणाचा, चल चल येतो मी.
हो काकू, या या शांता काकू.